वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. रामानंदनगरचे डॉ. पतंगराव कदम महाविद्यालय चौथ्या नॅक मूल्यांकनासाठी सज्ज. रयत शिक्षण संस्थेचे डॉ. पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगर बुर्लीमध्ये आज UGCची नॅक मूल्यांकन समिती भेट देणार आहे. या निमित्ताने महाविद्यालयाने जोरदार तयारी केली असल्याची माहिती रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य जे. के. जाधव, अँथनी डिसोजा, महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर उज्ज्वला पाटील यांनी दिली. 2011-12 आणि 2018-19मध्ये झालेल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या नॅक मूल्यांकनमध्ये ए ग्रेड मिळालेली आहे. ग्रामपंचायत असणाऱ्या गावांमध्ये हे ए ग्रेड मिळवणारे हे एकमेव महाविद्यालय आहे. यामुळे सलग ए ग्रेड मिळवून महाविद्यालयाने आपला दर्जा व ठसा संपूर्ण भारतामध्ये उमटवलेला आहे आणि यामध्ये महत्त्वपूर्ण वाटा म्हणजे माजी विद्यार्थी व पालक यांचा राहिलेला आहे. त्याचप्रमाणे 2024-25मध्ये दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी नॅक चौथ्या पूर्ण मूल्यांकनासाठी हे महाविद्यालय सज्ज आहे. सध्या कॉलेजमध्ये मुले मुलींसाठी वसतिगृह, स्वतंत्र स्टडी रूम, सुसज्ज जिमखाना, भव्य असे ग्रंथालय, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सर्व आर्ट्स, कॉमर्स, सायन्स विभागामध्ये सर्व वर्गांसाठी स्वतंत्र कोर्सेस उपलब्ध आहेत. अशा महाविद्यालयामध्ये जवळजवळ सर्व सोयीसुविधा आहेत. त्यामुळे महाविद्यालय पुन्हा ए मानांकन प्राप्त करेल असा विश्वास यावेळी जे. के. जाधव यांनी व्यक्त केला.
शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंद नगर बुर्ली हे महाविद्यालय नॅकच्या चौथ्या मूल्यांकनासाठी पूर्णपणे सज्ज झालेले आहे. हे मूल्यांकन दोन पातळीवरती होत आहे. ऑनलाईन मूल्यांकन हे 620 मार्कांसाठी झालेले असून त्यामध्ये 3.54 हा स्कोअर प्राप्त झालेला आहे. आता राहिलेल्या 380 गुणांसाठी तीन सदस्यीय समिती आपल्या महाविद्यालयाला 20-21 डिसेंबर 2024 रोजी भेट देणार आहे. त्यामध्ये PK युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर योगेश चंद्र दुबे हे चेअरमन आहेत कमिटीचे आणि प्रिन्सिपल मेंबर सुखराम हे प्रिन्सिपल मेंबर आहेत आणि मेंबर कॉर्डिनेटर गुलाम भट हे जम्मू काश्मीरमधून, असे तीन राज्यातून तीन प्रतिनिधी नॅक समितीवरती आपल्या येऊन आपल्या महाविद्यालयाचं मूल्यांकन करणार आहेत. यापूर्वी महाविद्यालयाला सलग 10 वर्ष ए ग्रेड प्राप्त झालेली असून आत्तासुद्धा महाविद्यालयाने चांगली ग्रेड मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत, तयारी केलेली आहे. महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष माननीय आमदार विश्वजित कदम साहेब यांनी आपल्याला पूर्ण सहकार्य करून निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यातून इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट्स ह्या आपण केलेल्या आहेत. आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य माननीय जे. के. बापू जाधव हे आपल्या महाविद्यालय विकास समितीचे सदस्य आहेत. रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्राप्पा लाड हेही आपल्या CDCचे सदस्य असून या दोघांच्या प्रयत्नातून आपल्याला ह्या महाविद्यालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटसाठी खूप प्रयत्न करता आलेले आहेत आणि आपल्याला एक चांगली ॲम्बियन्स निर्माण करता आलेला आहे. महाविद्यालयाकडे 11 पेटंट असून अध्ययन, अध्यापन आणि मूल्यमापनाच्या आधुनिक सोयी आपण वापरत असतो. IT infrastructure हे पुरेसे IT infrastructure विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. सुसज्ज ग्रंथालय, अनुभवी प्राध्यापक वर्ग, सगळे प्राध्यापक हे सेट, नेट, गेट पास तसेच PhD गुणवत्ताधारक असे शिक्षक आपल्या महाविद्यालयामध्ये उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांची संख्या हळूहळू वाढ होत आहे. अशा पद्धतीनं मूल्यांकनासाठी सर्वतोपरी हे महाविद्यालय सुसज्ज झालेले असून एका चांगल्या ग्रेडची आपण अपेक्षा आपल्याला निश्चितच आहे. Thank you. Jai Hind, Jai Karmaveer.